लाखोंच्या संख्येत मराठे मुंबईच्या वेशीवर येऊन थांबलेत. सरकार कोणत्याही क्षणी अध्यादेश काढून मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्याची शक्यता आहे. जरांगे पाटलांच्या आज दुपारच्या भाषणात सगळे सोयरे आणि कुणबी प्रमाणपत्राचे विषय जवळपास मान्य झाले तर जमा असल्याचं सांगण्यात आलं. एका अर्थानं जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा हा विजयोत्सव आहे. पण हे झालं समाजकारण. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यात जरांगे पाटील यशस्वी ठरतायत असं सध्या तरी दिसतंय. पण राजकारणाचं काय? इथल्या बुद्धिबळाच्या पटात कोण जिंकतंय, कोण हरतंय, कोण कुणाला शह देताना दिसतंय, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती जरांगे पाटलांपासूनच. राजकारण आणि जरांगे पाटलांची मागणी याचा दुरान्वये संबंध नसल्याचं सांगण्यात येत होतं. पण जरांगे पाटील आणि भुजबळांचा वाद पाहता जरांगे पाटील या बुद्धिबळाच्या डावात जिंकू लागलेत का हे पाहणं गरजेचं आहे. जर आज दुपारचं जरांगे पाटलांचं भाषण पाहिलं तर शंभर टक्के जरांगे पाटील जिंकू लागलेत असं म्हणता येतं. कारण जरांगे पाटलांच्या मागण्यांवर सरकारनं दिलेली आश्वासनं, आज लाखोंच्या सभेसमोर सरकारनं आपला सगळे सोयरे शब्द मान्य करण्याचं आश्वासन दिल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. त्यातही चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्याचं आणि सदतीस लाख कुणबी नोंदी असणाऱ्या प्रमाणपत्र दिल्याचं सरकारकडून सांगण्यात आल्याचा दावाही जरांगे पाटलांनी केलाय. सदतीस लाख नोंदी सापडल्या असतील तर वंशावळीचा संदर्भ घेतला तरीही एका नोंदी अंतर्गत किमान पाच जणांना तरी कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा होताना दिसतोय. म्हणजेच किमान दीड कोटी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून देण्यात जरांगे पाटलांना यश आलंय. यात अधिकची गोष्ट म्हणजे एकूण चोपन्न लाख नोंदी सापडल्याचं सांगण्यात आलंय. म्हणजेच हाच आकडा वाढून अडीच कोटींपर्यंत जाऊ शकतो. आता अडीच कोटी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणं ही काही साधी गोष्ट नाही. पण जरांगे पाटलांची मागणी सगळे सोयरे या शब्दाची होती आणि त्या मागणीवर सरकार सकारात्मक जी आर काढणार असल्याचं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलंय. जर का सगळे सोयरे शब्द आलाच तर चोपन्न लाख नोंदींवर जवळपास सत्तर ऐंशी टक्के मराठा किंवा त्याहून अधिक मराठा समाज ओबीसी प्रवर्गात सामील होऊ शकतो. आता इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गाचा लाभ मिळवून देण्यात जरांगे पाटलांना यश येताना दिसतंय. साहजिकच जरांगे पाटलांनी दावा केल्याप्रमाणे सरकारनं अध्यादेश काढला तर जरांगे पाटील या बुद्धिबळाच्या पटात किंग ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. जरांगे पाटलांनंतर नंबर लागतो तो भुजबळांचा. सरसकट या शब्दाला भुजबळांनी मोठा विरोध केला होता. नोंदी असतील अशा मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करण्यास हरकत नाही, मात्र सरसकट मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात होऊ शकत नाही असं म्हणत भुजबळांनी महाराष्ट्रातला संपूर्ण ओबीसी समाजाचं नेतृत्व हाती घेतलं. महाराष्ट्रातल्या आजवरच्या इतर ओबीसी नेत्यांनीही भुजबळांचं नेतृत्व या निमित्तानं मान्य केलं.
महादेव जानकरांसारख्या नेत्यांनी तर जाहीर सभेत भुजबळांचे पाय धरले होते. पण बुद्धिबळाच्या या पटात भुजबळ सध्या तरी बॅकफूटवर जाताना दिसत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सरकारनं या ना त्या मार्गानं ओबीसी प्रवर्गात किमान दोन ते तीन कोटी मराठे येतील असाच निर्णय घेतला आहे. साहजिकच ओबीसी समाजाचं नेतृत्व घेऊन लढणाऱ्या भुजबळांसाठी ही गोष्ट शह देणारी ठरणार आहे. पण इथं एकट्या भुजबळांचा पराभव होऊ शकतो का? तर तसंही नाही, कारण सरकारनं आपलं ऐकलं नाही असं म्हणत भुजबळ राजीनामाही देऊ शकतात. ओबीसी समाजाच्या असंतोषाचा राजकीय फायदाही घेऊ शकतात. अर्थात याचा मोठा फटका बसू शकतो तो सरकारला, कारण सत्तेत असणारे भुजबळ कधीही अलिप्तवादाचं धोरण स्वीकारून ओबीसी समाजाचं नेतृत्व स्वीकारू शकतात आणि ही गोष्ट त्यांच्यासाठी राजकीय फायदा देणारीच ठरू शकते. त्यामुळे भुजबळ क्लीन बोल्ड झाले असं म्हणता येत नाही. असो, या दोन प्रमुख व्यक्तिरेखांसोबत येणारे इतर नेतेही आपल्याला महत्त्वाचे आहेत. यातलं पहिलं नाव म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नात मराठा समाजाचा असंतोष आपल्याकडे झुकणार नाही याची पुरेपूर काळजी सीएम शिंदे पहिल्या दिवसापासूनच घेत आहेत. दुसऱ्या उपोषणावेळी स्वतः जरांगे पाटलांना ज्यूस पाजणारे शिंदे, तिसऱ्या उपोषणानंतर एकट्यानं पत्रकार परिषद घेणारे शिंदे मराठा आरक्षणाच्या या आंदोलनात मराठा समाजाचा रोष आपल्याकडे झुकणार नाही याचीच काळजी घेत आलेले दिसत होते. मात्र गेल्या सहा दिवसात जरांगे पाटलांनी मुंबईच्या दिशेने कूच केली आणि सीएम शिंदे दरे या गावी शेतात काम करताना दिसून येऊ लागले. मुंबईच्या वेशीवर आंदोलन असताना रिलॅक्स असणाऱ्या त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून त्यांच्यावर टीकाही झाली. दरवेळी मंत्री पाठवणारे शिंदे यावेळी मात्र श्रद्धा और सबुरी ठेवून होते. तेही इतक्या मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईच्या वेशीवर धडकलेला असताना. सुरुवातीपासून पाहिलं तर मराठा समाजाचा इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रवर्गात समावेश झाल्यास त्याचं श्रेय जसं जरांगे पाटलांकडे जाऊ शकतं तसंच त्याचं पॉलिटिकल श्रेय शिंदे घेताना दिसून येऊ शकतात. आता या राजकारणात शिंदे आपल्या मागे मराठवाड्यातली एक हाती मराठा वोट बँक ठेवण्यात यशस्वी झालेत असं म्हणता येतं, पण त्याचसोबत ओबीसी दुरावण्याची भीती देखील शिंदेंसाठी अडचणीची ठरू शकते. अर्थात त्यांच्या जिंकण्याचा किंवा हरण्याचा प्रश्न हा थेट लोकसभा निकालानंतर मार्गी लागू शकतो. मात्र आत्तापुरतं बोलायचं तर महाराष्ट्रातील सर्वात प्रभावी समुदायाचं आंदोलन यशस्वीपणे हँडल करण्यामुळं मराठा सीएम हवेत, त्यातही शिंदेच हवेत हे मत तयार करण्यात शिंदे यशस्वी ठरू लागलेत असं म्हणायला स्कोप राहतो. एकनाथ शिंदेनंतर नंबर लागतो तो अजित पवारांचा. अजित पवारांचं नाव घेतल्यानंतरच मनमोहन सिंग यांचं एक वाक्य आठवलं, कोणताही निर्णय न घेणं हा सुद्धा एक निर्णय असतो. अजित पवारांचं जरांगे पाटलांच्या भूमिकेबाबतचं धोरणही पहिल्या टप्प्यात तसंच होतं. पण एकीकडे त्यांच्याच पक्षातले भुजबळ विरोधात आक्रमकपणे उतरत होते आणि अजित पवार शांत राहत होते. त्यामुळे अजित पवारांवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. नंतरच्या टप्प्यात अजित पवारांनी जरांगे पाटलांवर टीका करण्यास सुरुवात केली. मुंबईच्या आंदोलनाबाबत अजित पवारांनी कायद्याचा धाक दाखवला आणि इथे मराठा समाज त्यांच्यावर नाराज झाला. थोडक्यात राष्ट्रवादीची पारंपरिक मराठा वोट बँक जी उजव्या विचारसरणीकडे जाऊ शकत नव्हती ती शिंदेकडे शिफ्ट होऊ न देता आपल्याकडे खेचून घेण्याची जी काही संधी अजित पवारांसमोर होती ती देखील गेली. अजित पवारांना होणारा या राजकारणातला तोटा म्हणजे पारंपरिक मराठा वोट बँक शरद पवार याच फॅक्टरवर आपल्याकडे कायम ठेवू शकतात. मग मुद्दा राहतो तो ओबीसी वोट बँकेचा. भुजबळ, धनंजय मुंडे यांच्यामार्फत ओबीसी राजकारणाची संधी होती ती बँक देखील भुजबळांनी डेडिकेटेड भुजबळ या शिक्क्याखाली आणली. अर्थात मराठा उमेदवार देऊन भुजबळांच्या सभा ठेवण्याचा विचार अजित पवारांनी केला तरीही ती गणितं मायनस नेऊ शकतात. ओबीसी उमेदवार देऊन स्वतः सभा घ्यायचं म्हणलं तरीही गणित बिघडू शकतं. थोडक्यात कोणत्याही पातळीवर अजित पवार या राजकारणात जिंकताना दिसत नाहीत. आता राहिलेलं शेवटचं नाव ते म्हणजे super deputy D C M Devendra Fadnavis. Antarwali Sarati येथे झालेल्या लाठी हल्ल्याबाबत गृहमंत्री या नात्यानं फडणवीसांवर आरोप झाले. विरोधकांनीही हे आरोप लावून धरले आणि आंदोलनाच्या पहिल्या दिवसापासून Fadnavis हे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे टाकले. यात भर पडली ती फडणवीसांच्या ओबीसी राजकारणामुळे. ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर जाऊन Fadnavis आंनी ओबीसी समाजाचा आणि भाजपचा डीएनए एक असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे अँटी मराठा लीडर म्हणून Fadnavis आंच्या भूमिकेकडे पाहिलं गेलं. आता सरकारने कुणबी प्रमाणपत्राचा निर्णय घेतला आणि मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज नाराज झाला तर या गोष्टीचा अंतिम निकाल काय लागू शकतो? तर तो म्हणजे मागण्या मान्य झाल्यानंतर नॉन मराठा व्यक्तीकडे नेतृत्व सोपवण्याची राजकीय परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याचं मुख्य कारण असू शकतं ते म्हणजे ओबीसी समाजात निर्माण झालेली असुरक्षित भावना. मराठा सत्तेत असेल तर तो मनमर्जीने कारभार रेटू शकतो हे वास्तव समोर आल्यामुळे ओबीसी समाज हा पक्षाकडे न जाता नॉन मराठा लीडरकडे जाताना दिसू शकतो. अर्थात या कारणामुळे Fadnavis आंच्या हाती पुन्हा सूत्र येण्याची शक्यता अधिक वाढताना दिसू शकते. केंद्रीय भाजपचा कोर पाहिला तर खुद्द पंतप्रधान मोदीच ओबीसी असणं किंवा कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न प्रदान करणं या गोष्टी भाजपसाठी ओबीसी मतांचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या आहेत. अशावेळी शिंदेच्या माध्यमातून मराठा समाजाला संतुष्ट करणं आणि त्यानंतरच नॉन मराठा लीडरच्या हाती सत्तासूत्र देणं हे समीकरण साध्य करता येण्यासारखं आहे, ज्यामध्ये Fadnavis प्लसमध्ये जाताना दिसून येतात. कारण ओबीसी समाजाचा रोष कोणावर असेल तर तो सध्या तरी शिंदेंवरच जातो.
तो थेट भाजपवर जात नाही. थोडक्यात जरांगे पाटील, देवेंद्र Fadnavis आणि एकनाथ Shinde या बुद्धिबळाच्या पटावर मात देताना दिसतायत. छगन भुजबळ आपल्या पातळीवर बेरीज करताना दिसतायत, तर अजित Pawar कॉर्नरवर उभे ठाकलेले दिसतायत. Shinde आपली आजची जागा सिक्युअर करताना दिसतायत, तर Fadnavis उद्याची जागा सिक्युअर करताना दिसतायत. बाकी विरोधकांचं काय? तर या गोष्टीवर शांत राहून चेकमेट कोणाचा होतोय हेच विरोधक सध्या तरी बघताना दिसतायत. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.